महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग तालुक्यातील विद्यानगर येथील जीर्ण झालेल्या मूकबधीर विद्यालयाच्या जागी नवीन इमारत बांधण्यात येणार आहे. 15 ऑगस्ट 2021मध्ये माजी पालकमंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते कामाचा शुभारंभ झाला होता. मात्र अद्याप या इमारतीचे निम्मे कामही झालेले नाही. प्रशासनाच्या आणि ठेकेदारांच्या अनास्थेमुळे भाड्याच्या शाळेत शिक्षण घेण्याची वेळ विद्यार्थ्यांवर आली आहे. विद्यानगर येथील शासकीय मूकबधीर विद्यालय 35 वर्षे जुने होते. इमारतीला तडे जाणे, खिडक्यांच्या काचा तुटणे, प्लास्टर निखळणे आदी समस्या निर्माण झाल्या होत्या. जीर्ण झालेल्या इमारतीमुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर झाला होता. या ठिकाणी नवीन इमारत बांधण्यासाठी 15 ऑगस्ट 2021 रोजी भूमिपूजन करण्यात आले. 31 गुंठे क्षेत्रात असलेल्या या जागेत एक मजली इमारत बांधली जाणार आहे. त्यामध्ये आठ वर्गखोल्या, मुले व मुलींसाठी स्वतंत्र निवासस्थाने, विद्यालयातील अधीक्षकांसाठी कार्यालय व निवासस्थान, श्रवण चाचणी खोली, वैद्यकीय कक्ष, अंतर्गत खेळाची खोली व सुसज्ज सभागृह उभारण्यात येणार आहे. याशिवाय मूकबधीर विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी उद्यान, क्रीडांगण तसेच भोजन कक्ष, स्वयंपाकी निवासस्थान, व्यावसायिक प्रशिक्षण हॉल, पहारेकरी निवासस्थान आदी सुरक्षा उपलब्ध होणार आहेत. इमारतीसाठी जिल्हा परिषदेच्या स्वनिधीतून 2,46,92,000 रुपये खर्च केला जाणार आहे. मात्र वर्षभरापासून नव्या मूकबधीर विद्यालयाचे काम संथ गतीने सुरू आहे. भूमिपूजन होऊन दीड वर्ष होत आले आहे, तरीही जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडून कामाला गती मिळालेली नाही. त्याचा फटका मूकबधीर विद्यार्थ्यांना व कर्मचाऱ्यांना बसला आहे. सध्या मूकबधीर विद्यालय भाड्याच्या घरात आहे, परंतु पुरेशी जागा उपलब्ध नसल्याने विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना व तेथील कर्मचाऱ्यांना शिकवताना अडचणी येत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.